नमस्कार मित्रांनो, जय हिंद. एम एस एफ अपडेट या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, जर तुम्ही पोलीस भरतीचा फॉर्म हा भरला नसेल तर लवकरात लवकर भरून घ्या. तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता की पोलीस भरतीचा फॉर्म भरण्यासाठी फक्त तीन दिवस आणि पंधरा तास एवढा वेळ राहिलेला आहे. शेवटची तारीख येण्याची वाट पाहू नका, कारण की उद्या परवा या साईटवरती जास्त मोठ्या प्रमाणामध्ये लोड येणार आहे आणि उमेदवारांना अर्ज भरण्यासाठी अडचण येणार आहे. काल दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी बऱ्याच नवीन रजिस्ट्रेशन करणाऱ्या उमेदवारांना अडचण येत होती व त्यांना स्क्रीनवरती अशा प्रकारचा प्रॉब्लेम दाखवला जात होता. त्यामुळे जर तुम्ही अजून देखील पोलीस भरतीचा फॉर्म हा भरला नसेल तर लवकरात लवकर हा फॉर्म भरून घ्या. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की फॉर्म भरताना वेबसाईटवरती अशा प्रकारचा प्रॉब्लेम येत आहे. जर तुम्हाला फॉर्म भरायचा असेल आणि साईट जर चलत नसेल तर तुम्ही सकाळी लवकर किंवा संध्याकाळी उशिरा फॉर्म भरून घेऊ शकता. दिवसभर मोठ्या प्रमाणामध्ये साईटवर लोड राहत आहे. काल दिवसभर मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस भरतीचे फॉर्म हे भरले गेले आहेत, तर त्यावरून लक्षात येत आहे की येणाऱ्या दोन दिवसांमध्ये वेबसाईटवरती मोठ्या प्रमाणामध्ये लोड राहणार आहे, कारण की अजून देखील तीस ते पस्तीस टक्के उमेदवारांनी पोलीस भरतीचे फॉर्म हे भरलेले नाही आहेत. त्यामुळे जर तुम्ही फॉर्म भरला नसेल तर लवकर भरून घ्या. लास्ट डेट वाढून मिळेल का नाही याविषयी अजून माहिती नाही, त्यामुळे तुम्ही तुमचा लवकर फॉर्म भरून घ्या. ही एक महत्त्वाची माहिती द्यायची होती. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.